नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी राहुल कैलास आवटे, स्वराज्य युवा संघटना संस्थापक अध्यक्ष. काल परतूर तालुक्यामध्ये अतिशय निंदनीय गोष्ट झाली. वर्दीला लाज वाटावी अशी घटना परतूर तालुक्यामध्ये झाली. विशेष म्हणजे ही घटना क्लास 1 अधिकाऱ्यासोबत झाली. ज्या तालुक्याचं महत्त्व असणारं पद म्हणजे तहसील, तहसीलदार. ह्या तहसीलदार महिला आहेत प्रतिभा गोरे म्हणून, यांच्यावर वाळू माफियाचा प्राणघातक हल्ला झाला. मग प्राणघातक हल्ला झाला, कुठं आहेत पोलीस? जर प्रशासकीय कर्मचाऱ्यांवरच जर असे प्राणघातक हल्ले होते तर सर्वसामान्य जनतेचं काय? लज्जास्पद बाब आहे वर्दीसाठी, पण वर्दीवाल्यांनी सोडलेली आहे. आज जर गुन्हेगारी घडत असेल, या पोलिसांना जाणीव करून देणं लागते की इथं गुन्हा घडतोय म्हणून. स्वतःची त्यांना बुद्धी नाहीये ना ते यूज करू शकता. 2 दिवसापूर्वी दादा भाऊ चौरे यांना वाळू आसन, दारू आसन, गांजा आसन, गोवा गुटखा आसन याबद्दल कॉल केला होता. अशा पोलीस वृत्तीने उडवाउडवीचे उत्तर दिले. कारवाई करण्याची तुमच्या क्षमता नाहीये. तुम्ही फक्त लाचखोरी घेऊ शकता, लाच घेऊ शकता एवढे तुम्ही. आज जो वाळू माफियाचा प्रतिभा गोरे यांच्यावर हल्ला झाला, तो हल्ला सुद्धा या हप्तेखोरीमधूनच झालेला असावा. कारण सर्रासपणे वाळू असल, मुरुम असल, माती असल, आमचे स्वराज्य वार्ताचे प्रतिनिधींनी फुटेज पाठवले होते मातीचे, तर याच तहसीलदारांनी कसलाही रिप्लाय नाही दिला. का? तर हप्ते चालू होते. मग असे हल्ले तुमच्यावर होणारच ना. एकीकडून तुम्ही पैसे खायचे आणि दुसरीकडून तुम्ही जर कारवाई करायला जाता, एक तर तुम्ही करप्ट राहा, नसता प्रामाणिक राहा, ह्या गोष्टी होणार नाही. 4 लोकांकडून हप्ते खायचे आणि दोन लोकांवर कारवाई करायची, ही भूमिका बजावल्यामुळं हा हल्ला झालेला आहे. हा पोलिसांवर पण होऊ शकतो, कारण की पोलिसात आणि तहसील महसूल प्रशासनात काहीच अंतर नाहीये. पोलीस लोकेशनला थांबतात तर हे परवाने द्यायला थांबतात. स्वतः पोलीस, स्थानिक पोलीस आमच्या आष्टीचं हे स्वतः वाळू असन, मुरुम असन, माती असन यांचं लोकेशन देण्यासाठी काही एवढे बहादर पोलीस आहेत आमच्या आष्टी पोलीस स्टेशनमध्ये की ते लोकेशन देण्यासाठी थांबतात. का तर एक क्वार्टर भेटल, 1000 रुपये भेटल, असे आमच्या आष्टीचे प्रतिष्ठित पोलीस आहेत.
<clears throat> आणि अनेक दिवसापासून महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेला गोवा गुटखा आष्टीमध्ये खुलेआम विकला जातो. API तर लाच घेऊन फरार झालेला आहे, पण तिथं सध्या जे सुरोशे म्हणून साहेब आलेले आहेत परतूरचे PI, त्यांना संपर्क साधला असता त्यांचे सुद्धा उडवा उडवीचेच उत्तर, नंतर फोन न घेणं, हे असे प्रकार पोलीस करतात. मग तुम्हाला तुमच्या कर्तव्याची जाण करून देणं लागते. अरे, एका लहान लेकराला सुद्धा जर एक वेळेस एखादी गोष्ट सांगितली तर ते नित्यनियमाने ती गोष्ट करतो, पण तुमच्यामध्ये निर्लज्जपणा नाही. तुम्ही एकदम असे लाचार झालेले आहेत, निर्लज्ज झालेले आहेत. लाज राहिलीच नाही कुठलीच. ज्या तहसीलदार परतूर येथील दुधना नदी पात्रात कारवाई करण्यासाठी गेल्या त्यांच्यावर हल्ला झाला. मग हल्ला कसा झाला? काहीतरी शिजलं असणारच ना. तुम्ही 10,000 मागितले, त्यांनी 8,000 कबूल केले असतील. तुम्ही 9,000 मागितले, त्यांनी 8,500 कबूल केले असतील. अशा काही गोष्टी झाल्या असतील ना. आणि वाळू हा विषय काय खूप हा नाहीये. या प्रतिभा गोरेला वारंवार आमच्या पत्रकार बांधव असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, यांनी फुटेज पाठवलेले, पण यांनी निर्लज्जपणे ते फुटेज इग्नोर केलेले. असे हल्ले होणारच तुमच्यावर. जर तुम्ही धुतक्या धुले तांदळाच्या असल्या असत्या तर हे हल्ला झाला नसता आणि ही सहानुभूती तुमच्याबद्दल राहिली असती. आज मी पत्रकारिता करत असताना जनसामान्याच्या ज्या भावना बघितल्या त्या फक्त आणि फक्त एकच आल्या की हप्ता वेळेवर मिळाला नसल म्हणून तहसीलदार कारवाई करण्यासाठी गेल्या आणि त्यांच्यावर हल्ला झाला. मग हप्ता तर तुम्ही कंपल्सरी घेता हे फिक्स आहे, कारण की ज्या ज्या वेळेस तुम्हाला माहिती मिळाली किंवा माहिती पत्रकारांनी दिली त्यावेळेस तुम्ही कुठलीच कारवाई केलेली नाहीये. याचा अर्थ काय, तुम्ही हप्ते घेता, हप्तेखोरी तुमच्यात आहे. मग आज जर तुमच्यावर हल्ला झाला तर यात चुकीचं काही झालं नाहीये किंवा जनसामान्यामध्ये कसलीही तुमच्याबद्दल हळहळ नाहीये. उलट लोकांना असं वाटतं की हातच का मोडला, आणखीन काय व्हायला पाहिजे का? तर तुम्ही तुमची इमेज तशी लाचखोर म्हणून बनवलेली आहे. तुम्ही प्रतिष्ठित, तुम्ही एका सर्वसामान्य माणसाच्या डोळ्यात डोळे घालून कधीच आयुष्यात बघू शकत नाही, कारण की ती तुमची पात्रता नाहीये. तुम्ही भ्रष्टाचाराने बरबटलेले आहात. मग परतूर पोलीस असेल का परतूर महसूल असेल, तुम्ही फक्त लाचखोरी आणि लाचारी ही जोपासत आहात.
आज ज्या गोष्टी व्हायला नाही पाहिजे, हल्ला हे चुकीचं आहे, पण याला कारणीभूत तुम्ही आहात. तुम्ही जे 10,000, 20,000, 50,000 जे हप्ते घेता वाळूवाल्या कोण, दारूवाल्या कोण, गांजावाल्या कोण, गुटक्यावाल्या कोण, मटक्यावाल्या कोण, हे कारणीभूत आहे. आणि हे प्रकरण आज महसूलपर्यंत आलंय, उद्या पोलिसांवर बी होणार आहे, पोलिसांवर सुद्धा होणार आहे. आणि पोलीस काही करू शकणार नाही वाकडं. का का करू शकणार? कारण की तुम्ही मिंदे झालेले आहात, तुम्ही त्यांचं खाल्लेलं आहात, त्यामुळे तुम्ही काही करू शकत नाही. आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो, तुमच्यातली मानवता जर जागी असन आणि तुम्हाला वाटत असन की तुमचा जन्म एका माणसापासून झालेला आहे का माणसाचा आहे, तर तुम्ही गुन्हेगारीला आळा घालू शकता. नाहीतर तुम्ही तुमचा जर विशिष्ट प्रकारे जन्म झालेला असेल, तुमचा DNA जर वेगळा असेल, तर तुम्ही काय, तुमचा दोष नाही ना, दोष तुमचा नाही. गाढवाला किती जरी घोड्याचा साज घातला तरी त्याला ज्यावेळेस उकिरडा भेटतो का त्यावेळेस ते डुलवाळायला लागतं. तशी गत तुमची झालेली आहे. तुम्हाला ज्यावेळेस नोटा दिसतात का त्यावेळेस तुमची शेपूट हालायला लागते. ही वृत्ती तुमची आहे. आणि मी तर पहिल्यापासून एकच सांगतो, गुन्हेगारांचा काही दोष नाहीये. गुन्हेगारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी तुम्हाला ठेवलेलं आहे, पण तुम्ही त्याच्यापेक्षाही एक पुढे आहात. तुम्ही तुमच्या हप्त्यासाठी तुम्ही त्याला असं ट्रेन करता की तुम्ही त्याचा गाईड होता, गाईड गुन्हेगाराचा. तुम्हाला जर 10, 5, 20 हजार रुपये जर भेटत असतील तर तुम्ही कुठल्याही पातळीला जाता, त्यात काही शंका नाही. एका अज्ञान अशिक्षित माणसाला कळतंय इथं गुन्हेगार गुन्हा व्हायलाय, पण ज्याचे जे वर्दी प्रशिक्षण घेऊन उच्च शिक्षण घेऊन वर्दीधारी आहेत त्यांना डोकं नाही त्या गोष्टीचं. का ते वापरत नाहीये? त्यावर पैशाची भुरळ पडलेली आहे, लाचखोरीची भुरळ पडलेली आहे. आष्टीमध्ये एक API suspend झाला, निलंबित झाला. लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याच्या अधिकाऱ्यांनी त्याला सापळा रचून पकडलं, तर दुसरा आला, पण ते त्याचा बापच आहे ना, तो पण लाचखोरच आहे, त्यामुळे बंद होऊ शकतं का? नाही होऊ शकत. त्यामुळं पोलिसात जर प्रामाणिक लोक आले तर हे होऊ शकतं, पण प्रामाणिकता पोलिसात नाहीच ना. पोलीस आणि प्रामाणिक ह्या दोन विरुद्ध बाजू आहेत, त्या एकत्र कधीच येऊ शकत नाही. कुठंतरी हे हप्तेखोर पोलीस जे आहेत हे बदललं पाहिजे. काय तुमच्यात हिंमत नाहीये का गुन्हेगाराशी भिडण्याची? अरे वर्दी काढून टाका ना, कशाला घालताय? तुमच्यापेक्षा ते तृतीयपंथी लोक बरे आहेत, मर्दासारखं काम करू शकते ते, त्यांना जर वर्दी दिली तर.
तुमची मर्दानगी हे गुन्हेगार उतरीत 2000 3000 देऊन. काय तुम्ही वर्दीचा रुबाब घालता? अहो, सर्वसामान्याला वर्दी बघितलं तर किळस येते. एवढी लाचखोरी तुमच्यात भिनलेली आहे. का करू शकत नाही कारवाई? का करू शकत नाही? हिंमत नाहीये तुमच्यात, हिंमत नाही. तुमची आबरू विकलेली आहे, तुम्ही विकल्या गेलेले आहात. आणि जे विकलेले गेलेले असतं ना, त्याला काही बी करून घेणं लागतं. मग तो काही बी करून घेतो फक्त पैशासाठी. फक्त थोडीशी जनाची नाही पण मनाची लाज बाळगा. आणि जर तुमच्यातला मानव जिवंत जर असेल ना तुमच्यातली मानवता, तर प्रामाणिकपणे जगा. अरे वेश्याच्या पलीकडे चाललात तुम्ही. ती वेश्या तरी अडचणीमुळं व्यवसाय येते, पण तुम्हाला पगार आहे, एक एक दीड दीड लाख रुपये पगार आहे तुम्हाला. आणि ते अधिकारी जर तुम्ही लाच 10,000 आणि 20,000 खाताय तर तुमच्या इतका थर्ड क्लास कोणीच नाही, कोणीच नाही तुमच्या इतका थर्ड क्लास. तहसीलदारला बी एक विनंती आहे, कमीत कमी आता तरी जनाची नाही पण मनाची लाज असल्यासारखं कारवाई करा आणि कमीत कमी महिना 2 महिने तरी बंद राहील अशा कारवाया करा. नाही तर काय नाही, तुम्हाला उद्या तर कोणी बी असं उडवून जाईन तुम्हाला. आज तरी तुमचा फक्त हात मोरडा आहे, उद्या तुम्हाला उडवून जाईन, तुम्ही काय वाकडं करू शकणार नाही. का तुम्ही लाचारी पत्करलेली आहे, तुम्ही 1000 2000वर विकल्या जाताय. हे बंद करा आणि हे बंद झालं तर तुम्ही सुरक्षित राहाल, नाही तर तुमची गाडी सगट एखादी वेळशी उडल्या जाईल, ह्यात काही शंका नाही. आज जर तुम्ही गुन्हेगाराला आळा घातला तरच तुम्ही सुरक्षित आहात. आणि दादाभाऊ चौरे DYSP यांना सुद्धा एकच विनंती आहे, वर्दीतले जे लाचखोर लोक आहेत, तुम्ही आहात नाही आहात हे विषय आम्हाला माहीत नाही, पण तुमच्यातले जे लाचखोर लोक आहेत यांच्यामुळं गुन्हेगारी वाढतीये, हिला कुठंतरी आळा घाला. अरे लाजकाजक तरी कारवाया करा, तेवढी थोडीशी तुमची इमेज वाढन तशी तरी करा. तुम्ही जनाची नाही पण मनाची बी सोडून दिल्यासारखं करायला, एवढे निर्लज्ज वागू नका. थोड्याफार का होईना कारवाया करा, दाखवायला का होईना कारवाया करा की जेणेकरून जनतेच्या मनामध्ये तुमच्याबद्दल विश्वास निर्माण होईल. खोटे का होईना नाटकं करा. ह्या अशा भ्रष्टाचारामुळं आज गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत आहे. हिला जर आळा बसायचा आणि गुन्हेगाराला आपण दोष देतो, अरे गुन्हेगार तुम्ही खरे, तुम्ही त्यांना घडवायले, हे थांबलं पाहिजे. जोपर्यंत हे थांबत नाही तोपर्यंत गुन्हेगारी थांबू शकत नाही. जर हे थांबवायचं असेल तर तुम्हाला सज्ज होणं लागेल आणि प्रामाणिकपणे काम करणं लागेल. बस एवढं बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.